शनिवारी दिल्ली विधानसभेचा निकाल जाहीर झाला. भाजपनं सत्तर पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकत दिल्ली काबीज केली. भाजपसाठी हा विजय ऐतिहासिक आहे, कारण पक्षानं तब्बल सत्तावीस वर्षांनंतर राजधानीत सत्ता मिळवली आहे. मात्र कालपासून भाजपच्या विजयापेक्षा जास्त चर्चा होतीये ती अरविंद केजरीवाल यांच्या पराभवाची. केजरीवालांचा आम आदमी पक्ष दिल्लीत बासष्ट जागांवरून डायरेक्ट बावीस वर आलाय. गेल्या दोन निवडणुकात साठ प्लस जागा जिंकणारा आप या निवडणुकीत पंचवीस जागांचा आकडाही गाठू शकला नाहीये. आपच्या या दारुण पराभवाची अनेक कारणं सांगितली जात आहेत, परंतु त्यापैकी एक मोठं कारण आहे ते म्हणजे काँग्रेस पक्ष. अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, सोमनाथ भारती आपचे मोठे मोठे नेते निवडणूक हारले, याला जबाबदार काँग्रेस असल्याचं बोललं जाते. दोन हजार पंधरा मध्ये शून्य, दोन हजार वीस मध्ये शून्य आणि दोन हजार पंचवीस मध्येही शून्यच. हा आकडा आहे काँग्रेस पक्षानं गेल्या दहा वर्षात दिल्लीत जिंकलेल्या जागांचा. राजधानीत गेल्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस आपलं खातंही उघडू शकला नाहीये, पण या निवडणुकीत पक्षानं आम आदमी पार्टीचा मात्र पराभव केलाय. आता तुम्ही म्हणाल असं कसं? दिल्लीत एकही सीट न जिंकता काँग्रेसनं आपचा पराभव कसा केलाय? दिल्लीतील आपच्या पराभवासाठी काँग्रेस जबाबदार कसं? भाजप नाही तर काँग्रेसच केजरीवालांना कसं संपवतंय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत बोलभिडू. सर्वप्रथम आपण दिल्ली विधानसभेतील आपच्या पराभवासाठी काँग्रेस पक्ष कसा कारणीभूत ठरला हे पाहूयात. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर अनेकांना मोठा धक्का बसला. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया, सोमनाथ भारती, सौरभ भारद्वाज यांच्यासारखे आपचे बडे नेते पराभूत झालेत. परंतु या सर्व नेत्यांच्या पराभवामागे एक पॅटर्न कॉमन होता. पहिलं म्हणजे या नेत्यांना भाजपच्या उमेदवारानं पराभूत केलं आणि दुसरं म्हणजे त्यांच्या पराभवाच्या मार्जिनपेक्षा काँग्रेसच्या उमेदवाराला मिळालेलं मतदान जास्त होतं. दिल्लीत चौदा जागांवर आम आदमी पक्षाच्या पराभवाचं अंतर काँग्रेसला मिळालेल्या मतांपेक्षा कमी आहे. म्हणजे जर दिल्लीत आप आणि काँग्रेसमध्ये आघाडी झाली असती तर आघाडीच्या एकूण जागा छत्तीस आणि भाजपच्या जागा चौतीस झाल्या असत्या. दिल्ली विधानसभेत बहुमतासाठी छत्तीस जागांची आवश्यकता आहे, म्हणजेच काँग्रेस आणि आपच्या आघाडीनं बहुमत मिळवलं असतं. उदाहरण म्हणून अरविंद केजरीवाल यांनी लढवलेला नवी दिल्ली मतदारसंघ पाहूयात. इथं केजरीवालांना भाजपच्या परवेश वर्मा यांनी पराभवाचा धक्का दिला. वर्मा यांनी चार हजार एकोणनव्वद मतांनी विजय मिळवला, तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या काँग्रेसच्या संदीप दीक्षित यांनी चार हजार पाचशे अडुसष्ट मतं घेतली. केजरीवाल यांनी संदीप दीक्षित यांना मिळवलेल्या मतांची बेरीज केली तर ती परवेश वर्मा यांना मिळवलेल्या मतांपेक्षा जास्त आहे. परंतु आप आणि काँग्रेस एकत्र न लढल्यामुळे मतांचं विभाजन झालं, ज्याचा फायदा भाजपला मिळाला. केजरीवाल यांच्या नवी दिल्लीच्या जागेवरच नाही तर मनीष सिसोदिया यांच्या जंगपुरा, सोमनाथ भारती यांच्या मालवीय नगर आणि सौरभ भारद्वाज यांच्या ग्रेटर कैलाश जागेवरही हीच परिस्थिती आहे. आता प्रश्न उभा राहतो, काँग्रेसनं असं का केलं?
अवघ्या सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत आप आणि काँग्रेस एकत्र लढले होते. मात्र दिल्ली विधानसभेत या दोन पक्षांमध्ये एकमत का झालं नाही? किंबहुना काँग्रेसच दिल्लीत आपला संपवण्याच्या मागे का लागलंय? तर काँग्रेस आम आदमी पार्टीला विरोध करते याचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे आपनं दिल्लीत घेतलेली काँग्रेसची स्पेस. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा काँग्रेस पक्ष दिल्लीत सलग पंधरा वर्ष सत्तेत होता. शीला दीक्षित यांच्या नेतृत्वात काँग्रेसच देशाच्या राजधानीवर एक हाती वर्चस्व होतं. मात्र काँग्रेसच्या या वर्चस्वाला हादरा दिला तो केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीनं. दोन हजार बारा मधील भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातून अरविंद केजरीवाल यांचा उदय झाला आणि त्यांनी काँग्रेस विरोधी भूमिका घेण्यास सुरुवात केली. दिल्लीत सुरुवातीपासूनच भाजप आणि काँग्रेस यांच्यात लढाई होती. मात्र आपनं हळूहळू काँग्रेसची मतं खाण्यास सुरुवात केली. दोन हजार तेराच्या निवडणुकीत आपला तीस टक्के मतं मिळाली, जी दोन हजार वीस मध्ये वाढून चोपन्न टक्के झाली. तर दोन हजार तेरा मध्ये काँग्रेसला पंचवीस टक्के मतं मिळाली होती, जी दोन हजार वीस मध्ये अवघी चार टक्के झाली. दुसरीकडे भाजपची जवळपास पस्तीस टक्के मतं ही कायम आहेत. म्हणजेच काँग्रेसचा वोटर गेल्या दहा वर्षात आम आदमी पार्टीकडे शिफ्ट झालाय. आपनं काँग्रेसचा मुस्लिम मतदार आणि इतर भाजप विरोधी मतं कॅप्चर करत काँग्रेसला शून्यावर आणून ठेवलंय. अशा प्रकारे दिल्लीत जर पुन्हा एकदा आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर काँग्रेसला आप विरोधी भूमिका घेणं गरजेचं झालं. त्यामुळेच काँग्रेसनं दिल्लीत केजरीवालांना हादरा देण्याची रणनीती आखल्याचं बोललं जातंय. काँग्रेस आम आदमी पार्टीला विरोध करतंय यामागचं दुसरं कारण म्हणजे केजरीवालांची वाढती महत्वाकांक्षा. दोन हजार वीस पर्यंत आप हा प्रादेशिक पक्ष होता. पक्षाची ताकद फक्त दिल्लीपुरतीच मर्यादित होती. मात्र गेल्या पाच वर्षात आपनं हळूहळू देशभरात आपले पंख पसरवण्यास सुरुवात केली, ज्याचा फटका काँग्रेसला बसला. आपनं जिथे जिथे भाजप आणि काँग्रेस यांच्यात थेट लढाई होती तिथं तिथं आपला डाव साधला. आम आदमी पार्टीनं दोन हजार बावीसची गुजरात विधानसभा निवडणूक लढवली. इथं पक्षानं तब्बल तेरा टक्के मतं घेतली. दुसरीकडे काँग्रेसची मतं एक्केचाळीस टक्क्यांवरून घसरून सत्तावीस टक्क्यांवरच आली. गुजरात निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. याला कारण आपनं घेतलेली भाजप विरोधी मतं असल्याचं सांगितलं गेलं. पंजाबमध्येही हेच घडलं. राज्यात काँग्रेस पक्ष सत्तेत होता, मात्र दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत आपनं काँग्रेसला सत्तेतून खाली खेचलं. आपनं निवडणुकीत बेचाळीस टक्के मतं घेतली तर काँग्रेसची अडोतीस टक्के मतांवरून तेवीस टक्के मतांवर घसरण झाली. आपनं पंजाबमध्ये बहुमत मिळवत सरकार स्थापन केलं. अशा प्रकारे गुजरात आणि पंजाब या दोन राज्यांमध्ये आपमुळे काँग्रेसचा गेम झाला. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही आपमुळे काँग्रेसला फटका बसला. हेच सगळं ओळखून आपला थांबवण्यासाठी काँग्रेसनं दिल्लीत हादरा दिल्याची चर्चा आहे. काँग्रेस पक्ष केजरीवाल यांना विरोध करतोय यामागचं तिसरं कारण म्हणजे इंडिया आघाडीतलं नेतृत्व सेफ ठेवणं.
समजा दिल्ली विधानसभा निवडणूक आपनं जिंकली असती तर इंडिया आघाडीत केजरीवालांचं महत्त्व वाढलं असतं. इंडिया आघाडीत सध्या तरी काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष आहे. राहुल गांधी हे काँग्रेसचे सर्वोच्च नेते. पक्ष त्यांना पंतप्रधान पदासाठी प्रोजेक्ट करतोय. महाराष्ट्रातील पराभवानंतर आघाडीत उद्धव ठाकरे आणि शरद पवार नेतृत्वाचा चेहरा नाहीत. सध्या राहुल गांधींसोबत रेसमध्ये आहेत फक्त पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी. मात्र जर केजरीवालांनी सलग तिसऱ्यांदा दिल्ली जिंकली असती तर पंतप्रधान पदासाठी किंवा इंडिया आघाडीच्या नेतृत्वासाठी त्यांचंही नाव पुढे आलं असतं. अशा प्रकारे राहुल गांधी यांना इंडिया आघाडीतच आणखी एक प्रतिस्पर्धी निर्माण झाला असता. त्यामुळे इंडिया आघाडीतला आपला दावा सेफ ठेवण्यासाठी केजरीवालांना रोखणं राहुल गांधींसाठी महत्त्वाचं होतं. यामुळेच काँग्रेसनं दिल्लीत केजरीवालांना विरोध केल्याची चर्चा आहे. एकूणच काय तर प्रथम केजरीवालांनी काँग्रेसला दिल्लीतून हद्दपार केलं, तर आता काँग्रेसचा केजरीवालांना संपवण्याचा इरादा असल्याचं बोललं जाते. या दोघांच्या संघर्षात फायदा मात्र होतोय तो भाजपचा. दिल्लीत भाजपला सत्तावीस वर्षानंतर विजय मिळाला तो आप आणि काँग्रेस यांच्यातील वादामुळेच. आता हा वाद किती काळ चालतोय, काँग्रेस पक्ष केजरीवाल यांना संपवण्यात खरंच यशस्वी होतो का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. बाकी तुमच्या मते दिल्लीतील आपच्या पराभवामागे आणखी कोणती कारणं आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.